Pataloba patil, Bamboomaha news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण महाराष्ट्रात असो की महाराष्ट्रातल्या बाहेरही किंवा जिथं जिथं शेती आहे, जिथं काही काम चालू आहे ते तिथं जात असतो. तर आज आपण हे जे बांबू विश्व आहे, sachin Teke सरांनी जे अतिशय आत्मीयतेनं बांबूच्या प्रेमासाठी जे उभं केलेलं आहे ते पाहणार आहोत. माझ्याबरोबर sachin Teke सर आहेत. म्हणजे जेव्हा माणसं येतात ना आपल्याकडं त्यावेळी ती बांबूबरोबर की त्याला जे आकर्षण तयार होणं किंवा त्याचा अभ्यासाला त्यांची रुची तयार होणं, त्याच्यासाठी परिसराचा डेव्हलपमेंट आहे ना, ती योग्य पद्धतीने केली तर ते होऊ शकते आणि ते तुम्ही केलेले आहे.
हम्म. बरोबर. बरोबर. हो हो, ते ते नियोजन महत्वाचं आहे.
म्हणजे हां, तुम्ही ते नियोजन बारीक हो हां बरोबर, म्हणजे तो माणूस बघू शकतो आणि त्याला ती माहिती होऊ शकते.
आम्ही म्हणून छत्तीस व्हरायटी आहेत रोडच्या बाजूला लावलेले आहेत. बरोबर.
म्हणजे sachin Teke आणि प्रतीक्षा टेके हे जे दाम्पत्य आहे, म्हणजे I T क्षेत्रात काम करत असताना सुद्धा I T professional मुंबईच्या लोकलचं टाईम टेबल दर्शवणारं एक अतिशय लोकप्रिय म्हणण्यापेक्षा अतिशय उपयुक्त असं जे ॲप चालवतात, त्या व्यापातून सुद्धा त्यांनी एक शेती घ्यावं, एक पर्यावरणात काम करावं, एक शेतीमध्ये आपण जे नाळ जोडलेली असते आपली जमिनीशी मातीशी, ती कशा प्रकारे आपण फुलवू शकतो याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे sachin Teke आणि प्रतीक्षा टेके की ज्यांनी स्वतःहून इथं लक्ष घालून काम करून आवडीने करून हे जे उभा केलेलं आहे. आणि महाराष्ट्रातल्या जे काही बांबूमध्ये काम करू इच्छितात, काम करतात, त्या लोकांनी या बांबू विश्वाला भेट द्यावी. आपण जे बांबू विश्व पाहणार आहोत त्याच्या मागं एक व्यक्ती आहे की विश्वजित पडवणकर, की त्याला खूप अशी आवड आहे बांबूची आणि त्यानं हे सगळं डेव्हलप करण्यामध्ये खूप आत्मीयतेनं सगळं काम केलेलं आहे.
नमस्कार, मी sachin Teke. अ, इथे अ, Pataloba patil अ, हे बांबू अभ्यासक अ, आ- इकडे आलेत आणि मला त्यांचं फार विशेष कौतुक वाटलं. एवढं कोल्हापूरवरून प्रवास करत करत ते इकडे आलेत आणि त्यांनी अ, हे जे अ, बांबूबद्दल जे जे ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रात किंवा इतर ठिकाणी जे जे चाललंय ते व्यवस्थित प्रकारे अ, बांबू प्रेमींना ती माहिती, ऑथेंटिक माहिती उपलब्ध करून दे-, देण्यात, अ, देता करता यावी म्हणून त्यांनी अथक प्रयत्न केलेले आहेत आणि मला त्याच्याबद्दल त्यांचे फार आभार मानावेसे वाटतात. हे बांबू आमचं बांबू विश्व आहे इकडे आणि इथे आम्ही बऱ्याच व्हरायटी लावलेल्या आहेत बांबूच्या छत्तीस प्रकारच्या आणि मुख्यत्वे मानगा व्हरायटी आपण इकडे लावलेली आहे.
बरं आहे ना सर तुमचे थोडं अधिक या संदर्भात काही माहिती घ्यायचा विचार केला.
हो हो, मानग्याची लागवड आहे. हा, हे रायगड जिल्हा आहे आमचा, सुधागड तालुका आहे आणि सुधागड तालुक्यात हे आमचं सहा एकर क्षेत्र आहे. इथं मानगा लागवड आम्ही तुम्हाला दिसते आहे पलीकडे भयंकर. तर आम्ही किमान पाच एकर आमच्याकडे आम्ही मानगा लावलेले आहेत. अ, तेराशे बेटा लावलेली आहेत आणि याची लागवडही आम्ही केलेली आहे दोन हजार वीस साली, अ, कोरोनाच्या काळात, म्हणजे जून दोन हजार वीसला केलेली आहे. आणि एवढीशी एवढी काठी दिसेल एवढंसंच रोप होतं आणि आता एवढं मोठं बेड झालेलं आहे. हे नुसतं एका रोपाची वाढ नव्हे, हे संपूर्ण चार एकर मधलं क्षेत्र हे त्याच पद्धतीने इकडे वाढलेलं आहे. म्हणजे आता आपण नीट बघू शकतो की दहा तरी कोंब या पावसाळ्यात तिकडे आलेले आहेत. आपण जर मोजले नवीन कोंब, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, अ,
नवीन हां नवीन म्हणजे यावर्षी जूनमध्ये आलेली. बरं
सहा, सहा नंतर हा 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 सात, हा आठ, तर आठ तरी कोंब या बेटाला दिसत आहेत. आणि अशा प्रकारे हा अजून येऊ शकतील, पण यावर्षी जे एवढे कोंब तरी या बेटाला दिसत आहेत तर एव्हरेज मानू शकतो की आठ ते दहा, जो आम्ही दहा आकडा ठरवलेला एका बेटाला येतात तेवढे आमच्या इकडे तेवढे येत आहेत.
अजून येणार. हं. क्षेत्र आता हे किती आहे म्हटलं सर?
एकूण क्षेत्र एकूण क्षेत्र बारा एकर आहे.
बारा एकर आहे.
त्या बारा एकरपैकी आपण सहा एकर क्षेत्रावर लागवड केलेली आहे.
हं.
नुकतीच आम्ही
आणि फक्त मानगा आहे?
मानगा नाही, छत्तीस प्रकारच्या व्हरायटी आहेत, पण छत्तीस प्रकारच्या एक एक व्हरायटी आहेत.
बरं बरं. हां.
त्यातल्या त्यात आम्ही ब्लॅक बांबू याची साठ बेटं लावलेली आहेत यावर्षी.
बरं. हां.
आणि त्याच्याशिवाय आम्ही दुसरं जायंट बांबू हेही लावलेले आहेत साठ बेटं यावर्षी.
बरं.
आणि यावर्षी आम्ही परत मानग्याची एकशे दहा रुपये लावलेली आहेत.
बरं.
आधीची आमची तेराशे मानगा होते आणि छत्तीस वेगळ्या प्रकारच्या व्हरायटीमध्ये आपण बल्को असेल, टुल्डा असेल, लॉन्जेस पॅथेस असेल, अजून नॉर्थ ईस्टच्या परी व्हरायटी असेल, वेली बांबू असेल, जायंट बांबू असेल, तर अशा वेगळ्या प्रकारच्या व्हरायटी एक सॅम्पल म्हणून लावलेलं आहे.
बरं. बरं. हां. त्याची पण लागवड केली आहे. हां, हां. हं. हां. हं. हां, म्हणजे
रायगड जिल्ह्यात सुधागड तालुक्यात त्या बांबूच्या व्हरायटीची वाढ कशी होते हे बघायला लोकांना स्वतः लावून बघायची गरज नाही.
बरोबर. नाही, नाही.
माझ्या इकडे येऊन जरी त्यांनी बघितलं तर त्यांना माहीत पडेल की आपल्याकडे आणि कोणती व्हरायटी आपल्याला लावावी याचा निर्णय घेता येईल त्यांना.
तर ते समजू शकतं. कशी कशी हां, त्याचा परफॉर्मन्स बघता येतो. हां.
येस, हा इकडे मानगा बघितलं तर जास्त काही खाली ब्रांचेस वगैरे नाही आहेत, त्यामुळे जेवढ्या ब्रांचेस कमी तेवढं लेबर खर्च कमी तो साफ करायला, आणि कमीत कमी वेळात जास्तीत जास्त बांबू तोडून होतात आणि बांबू सरळ जातो.
नाही, काही नाही. बरोबर आहे.
आणि हो हो विषय असा की हा भरीव बांबू आहे, त्याच्यामुळे हँडल इंडस्ट्रीमध्ये याचा जास्त जास्त उपयोग होतो.
उंची पण चांगली आहे सर. होय.
म्हणजे बांबू सरळ नसला तरी एवढा फरक नाही पडत, हँडल छोटे असतात, हातोडीचे हँडल, फावड्याचे हँडल, तर तिथं आपल्या बांबूची मागणी आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे.
हे आपल्या manga bamboo ला पर्याय कोकणाशिवाय कुठून नाहीये, म्हणून <laughs> माझ्या मते जर स्पर्धा नको असावी असं वाटत असेल तर manga bamboo कोकणात लावावा.
नाही, कुठेच नाही. होय.